वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सुसर्वदा.
हरिओम तत्सत.
नमस्कार. आज आपण हरिपाठमधील तिसरा अभंग बघणार आहोत. मला जर विचाराल तर हरिपाठामधील सगळ्या अभंगांमध्ये जो तिसरा अभंग आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि जर हरिपाठाचं सार कुठल्या अभंगात सांगितलं आहे असं जर म्हणाल तर ते तिसऱ्या अभंगात आहे. पूर्ण हरिपाठाची रचनाच किंवा इंग्लिशमध्ये ज्याला झिस्ट म्हणतात ते जर बघायचं असेल तर हा नुसता तिसरा अभंग जरी पाठ केला किंवा समजून घेतला तरी आपल्याला हरिपाठ समजायला सोपा जाईल. तर बघूया तिसरा अभंग. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ, सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिवीण मन व्यर्थ जाय. बघूया त्रिगुण असार, असार म्हणजे काय? तीन गुण आपण मागच्या अभंगामध्ये पण बघितले, सत्व रज तम हे तीन गुण सांगितलेले आहेत. म्हणजे आपण काहीही जरी बघितलं, कुठलंही आचरण बघितलं, कुठलाही पदार्थ बघितला तर तो या तीन प्रकारांमध्ये किंवा तीन टाईप्समध्ये आपण त्याला टाकू शकतो की सत्व आहे, रज आहे का तम आहे. तर माऊली काय म्हणतात, हे असार आहे. असार म्हणजे काय, तर हे याच्यामध्ये सारच नाहीये, याच्यामध्ये काही अर्थच नाही. त्रिगुण हे असार आहेत, निर्गुण हे सार. म्हणजे हे निर्गुण जे आहे ज्याला गुणच नाहीये. आता असं आपल्या जगामध्ये ज्याला गुणच नाही असं कोणीच नाही. कुठलाही मनुष्य बघितला, कुठलाही आपण म्हणू शकतो कुठलंही बिहेवियर बघितलं किंवा कुठलं कुणाची वागणूक बघितली किंवा कुणाचंही आपण पद्धती बघितली तर ती सत्व रजतम यामध्ये आपण सहजरित्या त्याला टाकू शकतो. पण माऊली म्हणतात हे याच्याही पलीकडे जो आहे, जो निर्गुण आहे, ज्याला हे गुणच नाहीत, ज्या जो जो ह्या तीन गुणांमध्ये बसतच नाही किंवा त्याला टाकता येणारच नाही, तो निर्गुण आहे आणि तेच सार आहे. ते जे काही आहे, जे गुणातीत आहे, गुणांच्या पलीकडे आहे, ते निर्गुण आहे. तर आता आपण हे सोप्या भाषेत समजून घेऊया की काय बरं आहे हे निर्गुण म्हणजे काय. तर आता सोपी भाषा म्हणजे एक साधं उदाहरण बघूया. समजा आपल्याला एखादा दागिना करायचा आहे. आपल्या मनात काय पक्क आहे की सोनं घ्यायचं आहे. समजा एक तोळ्याचं सोनं घ्यायचं आहे. तर आपण जेव्हा सोनाराकडे जाऊ तेव्हा आपण काय म्हणू, मला सोनं द्या. पण सोनं द्या म्हणजे असं ते आपल्याला विचारणार ना, तुम्हाला कुठलं सोन्याचा दागिना पाहिजे. जेव्हा आपण दागिने करून घेतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये काहीतरी खराब म्हणजे काहीतरी कॉपर टाकतो त्याच्यात, तेव्हा ते बावीस कॅरेटचा दागिना बनतो. जर आपण चोवीस कॅरेटचं म्हटलं तर ते सोनं इतकं लवचिक असतं ज्याच्यामध्ये काहीच भेसळ नाही आहे, असं जे असतं त्याचा दागिनाच आपण बनवू शकत नाही. त्यामुळे आपल्याला जर शुद्ध भेसळमुक्त जर काही हवं असेल तर ते निर्गुण आहे, ज्याच्यामध्ये काहीच नाही आहे. पण जर आपल्याला असं गळ्यात घालता येईल का चोवीस कॅरेटचं काय आपण सोन्याचं बिस्किट घेतलं किंवा सोन्याचं काय वळं घेतलं, त्याचा आपल्याला हार करता येईल का, बांगडी करता येईल का? पण आपल्याला जर ते वापरायचं असेल तर ते आपल्याला त्यामध्ये थोडीशी भेसळ टाकून, तर जे भेसळ आहे ते गुण आहेत, तो सत्व आहे, रज आहे, तम आहे, आणि ते टाकून मग दागिना बनतो जो आपण घालू शकतो. पण जर तुम्ही म्हणाल ह्याच्यात सोनं आहे का, तर हो आहे, सोनं आहे. ते शंभर टक्के आहे का, तर नाही, त्याच्यामध्ये थोडीशी भेसळ आहे. तर असंच आपलं सुद्धा आहे. आपलं सुद्धा म्हणजे आपला जो परमात्मा आहे तो आहेच आहे, तो शंभर नंबरीच आहे, तो पूर्णपणे परमात्म्याचाच अंश आहे. गीतेमध्ये भगवान सांगतात की मी तुमच्या सगळ्यांमध्ये आहे, जे जे चैतन्य स्वरूप आहे, इंग्लिशमध्ये ज्याला कॉन्शियसनेस म्हणतात, जे जे कॉन्शियस आहे या जगात, मग कुठलाही कीटक असेल, प्राणी असेल, माणूस असेल, पशु असेल, काहीही असेल, जे कॉन्शियस आहे त्याच्या ठाई मी आहे असं भगवंत सांगतात. मग जर त्याच्या ठाई तू आहेस किंवा त्याच्या ठाई भगवंत आहे, मग तो भगवंत झाला का? तर नाही, कारण आपल्यामध्ये ती भेसळ आहे, आपल्यामध्ये सत्व आहे, रज आहे, तम आहे, आणि भगवंतामध्ये हे काहीच नाहीये. तो गुणांच्या पलीकडला आहे, म्हणून तो निर्गुण आहे, म्हणून तो शुद्ध आहे, म्हणून तो पूर्ण स्वरूप आहे. हम्म म्हणून म्हणतात त्रिगुण असार. हे तिन्ही त्रिगुण जे आहेत, ज्याच्यामध्ये त्रिगुण आहेत, ज्याच्यामध्ये अजूनही शिल्लक आहे, थोडीशी राजसी इच्छा आहे, जे जे जो जो माणूस प्रपंचात आहे त्याच्यामध्ये थोडा तरी रजगुण असतो किंवा तो असायलाच पाहिजे, नाहीतर मग आपला गृहस्थाश्रम, आपला प्रपंच होणारच नाही. म्हणून त्रिगुण असार निर्गुण हे सार, म्हणजे जे काही आहे ते निर्गुणच आहे, त्या गुणांच्या पलीकडलं आहे. सारासार विचार हरिपाठ, यामध्ये जो काही सार म्हणजे ज्याचं काही आपण म्हणू शकतो महत्त्वाचं आहे, जर कुठला विचार असेल तर तो हरीचा पाठ आहे, हरीचं नाव आहे. हरीचं नाव घेणं, हरीचं नाम घेणं हे पूर्णपणे शुद्ध आहे. म्हणून सारासार विचार जर कुठला असेल तर तो हरीचं नाम घेणे हाच आहे. आता या सगळ्यामध्ये काही जणांना प्रश्न पडेल की श्रीकृष्ण भगवान असतील, श्रीराम असतील किंवा कुठलाही अवतार असेल भगवंतांचा, तर त्यामध्ये ते मनुष्य रूपात पृथ्वी तलावर अवतरलेले आहेत. मग जेव्हा ते मनुष्य रूपात येतात, म्हणजे आता ते कौशल्या मातेच्या पोटात होते नऊ महिने, ते देवकी मातेच्या पोटात होते, म्हणजे मनुष्य जन्मच त्यांनी धारण केलेला होता. मग असं सगळं असताना मग जेव्हा त्यांनी शरीररूप धारण केलं, मग तेव्हा त्यांच्यात त्रिगुण त्रिगुण नव्हते का? तर होते ना. सामान्यतः बघता त्यांना पण जे जे काही सहन करावं लागलं आपल्या मनुष्य धर्माचं, राग, लोभ, मत्सर, लोकांनी तिरस्कार करणे, लोकांनी बोलणे, लोकांचं ऐकून घेणे, सामोरं जाणे, युद्ध करणे, हे सगळं त्यांना करावं लागलं. पण पण ते परमात्मा असल्यामुळे ते या गुणांच्या पलीकडले आहेत. हे सगळं देह सोडून सुद्धा त्यांचं अस्तित्व आहे आणि जे निर्गुण आहे. अजून सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर असं म्हणू शकतो की आता समजा आपल्याला इच्छा होते की आज गोड खायचं किंवा तिखट खायचं, तर असं आपण म्हणू शकतो का कुठल्या स्वीट होममध्ये जाऊन मला थोडंसं गोड द्या? आपण असं नाही म्हणत. आपण म्हणतो की मला पेढा द्या, मला बर्फी द्या, मला गुलाबजाम द्या. मग हे वेगळे वेगळे प्रकार आहेत. तसंच जे निर्गुण आहे, जे ज्याला काहीच गुण नाहीत, जो परमात्मा आहे, जो निर्गुण स्वरूप आहे, तो पूर्णपणे शुद्धच आहे. पण असं आपण त्याला भजू शकत नाही. आपली तेवढी बुद्धिमत्ता नाही की आपण त्या निराकार स्वरूपाला भजू शकतो किंवा आपण त्याची पूजा करू शकतो. म्हणून आपण कुठल्या तरी रूपात जे आपल्याला रुचतं, जे आपल्याला रुचतं, जे आपल्यामध्ये लहानपणापासून किंवा आपल्या मनामध्ये ज्याची छबी उमटते की हा माझा देव आहे. मग कुणाला मारुतीराया पुढे येत असतील, कोणाच्या विठ्ठल भगवान पुढे येत असतील, कोणाच्या शिवशंकर पुढे येत असतील, कोणाच्या देवी भगवान पुढे येत असतील. मग जे ज्या रूपात आपण त्याला भजतो त्या रूपात आपण भजायला पाहिजे. म्हणून सगुण रूप धारण करून ते आपल्यासमोर येतात, कारण आपण निर्गुण स्वरूपाची पूजा करू शकत नाही. आपली तेवढी बुद्धिमत्ता किंवा आपली तेवढी समज अजून नाही सामान्यतः साधकाची मी म्हणते की आपण त्या निर्गुण स्वरूपाला भजू शकतो. हम्म म्हणून ते सगुण रूप घेऊन आपल्या समोर येतात. पुढचं बघूया, म्हणजे हे अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला समजेल. सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविण मन व्यर्थ जाय. यामध्ये हेच सांगितलेलं आहे. सगुण म्हणजे काय, तर गुणांसकट. गुणांसकट म्हणजे काय, तर हे जे तीन गुण आहेत सत्व रज तम, या गुणांसकट जे आहेत ते सगुण झाले. मग सगुण रूप म्हणजे काय, तर त्या कृष्ण रूप किंवा गणेश रूप, जे आपण म्हणतो ना, या देवाला पांढरं फुल आवडतं, या देवाला लाल फुल आवडतं, देवीला पिवळं फुल आवडतं, दत्त महाराजांना पिवळी फुलं आवडतात. तर हे सगळे आपलं अर्थ लावण्याची पद्धत आहे. म्हणजे काय, तर हे सगुण रूपात आपण म्हणतो की यांना हाच नैवेद्य दाखवायचा, त्यांना तोच नैवेद्य दाखवायचा. तर हे सगळे जेव्हा सगुण रूपात येतात तेव्हा आपण आपल्या सोयीसाठी, म्हणजे मनुष्याच्या सोयीसाठी म्हणण्यापेक्षा मनुष्याच्या अं, काय म्हणू शकतो, समज आहे की या देवाला आपण हेच जास्तीत जास्त आपण काय करू शकतो देवासाठी, की त्याला जे आवडेल ते आपण त्याला अर्पण करू शकतो. मग काय आवडू शकतं, तर हो हे आवडू शकतं, मग आपण ते अर्पण करतो. तर हे सगळं सगुण रूपात होतं. आता ज्याला निर्गुणच आहे, जो निर्गुण आहे त्याला आपण काय बरं देणार, कारण त्याला काहीच आवडत नाही, त्याला रंग नाही, रूप नाही, आकार नाही. मग ते करायची आपली समज नाही, म्हणून आपण सगुण रूपात भजतो. म्हणून सगुण आणि निर्गुण हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. निर्गुण म्हणजे काय, परमात्मा. सगुण म्हणजे काय, त्याची रूप. मग त्याची रूपं एक आहे का? नाही, त्याची रूपे अनेक आहेत. आपल्याला जो आवडतो, आपली जोपर्यंत समज आहे, आपली जोपर्यंत विचार आहे, आपल्याला जो दिसतो तो सगुण रूप. कृष्ण असेल, विठ्ठल भगवान असतील, कुठले तरी संत महात्मे असतील. संत ही देवांचीच रूपं आहेत. कारण जेव्हा जेव्हा भगवंताला वाटतं की एखादा महान आत्मा, महात्मा, एखादा साधू आत्मा पृथ्वीतलावर पाहिजे की लोक आता पुन्हा भ-, भजनाकडे वळतील, पुन्हा नामस्मरणाकडे वळतील, म्हणून ते असे त्यांची रूपं पाठवत असतात. त्यामुळे आपण त्यांच्याशी कनेक्ट होतो, नामसाधना करायला लागतो. तर या सगळ्यामध्ये आपल्याला निर्गुणाकडे जायचंय. निर्गुण जे स्वरूप आहे, पण तिथपर्यंत जाण्यामध्ये आपण डायरेक्टली निर्गुणकडे जाऊ शकत नाही, सगुणातून निर्गुणाकडे जायचंय. म्हणून सगुण निर्गुण गुणाचे अगुण. गुणाचे अगुण म्हणजे काय, तर पूर्णपणे ह्या गुणांचं अगुण करायचंय. अगुण म्हणजे काय की गुण नसलेलं. सगुण निर्गुण असलं तरी गुणाचे अगुण, हे गुण सोडून जे अगुण आहे, ज्याला गुणच नाही असं अगुण. म्हणून अशाकडे आपल्याला वाटचाल करायची आहे. असं ते परमात्म्याचं रूप आहे. अशा भावावर यायचं आहे, अशा समजेवर यायचं आहे की आपला एक समज असतो की नाही, भगवान विष्णू हे वैकुंठात राहतात, क्षीरसागरात झोपलेले असतात, हे आपल्याला सगळं आहे. पण या सगळ्याच्या पलीकडे पण आहे जो निर्गुण आहे, जो निराकार आहे, ज्याला आकार नाही. आपण पुढच्या अभंगामध्ये, सॉरी पुढच्या ओवीमध्ये हेच बघूया. अव्यक्त निराकार नाही त्याकार, जेथुनी चराचर हरिसी भजे, ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय. बघा, मा-, माऊली तेच सांगतात, अव्यक्त निराकार नाही त्या आकार. <coughs> म्हणजे काय, अव्यक्त आहे तो, काही व्यक्तच झालेला नाहीये, तो काही बोलत नाहीये, तो काही सांगत नाहीये. जो काही तो प्युअर कॉन्शियसनेस आहे, इंग्लिशमध्ये म्हणायचं तर जो काही शुद्ध परमात्मा आहे, त्याला व्यक्त होण्याची गरज नाहीये, त्याला बोलायची गरज नाही, त्याला सांगायची गरज नाहीये, काही तुम्हाला उद्देश करायची गरज नाही. तो अव्यक्त आहे, निराकार आहे, त्याला आकार सुद्धा नाही. गोल आहे, चौकोनी आहे, कसा आहे हे आपल्याला कळायची किंवा त्याचा आकार समजून घ्यायची गरज नाही, कारण त्याला आकारच नाही. अव्यक्त निराकार नाही त्या आकार, त्याला आकारच नाहीये. जे निर्गुण रूप आहे, जे परमात्म्याचं निर्गुण रूप आहे, त्याला आकार नाही, रंग नाही, रूप नाही, तो व्यक्त होऊ शकत नाही. तो फक्त प्युअर कॉन्शियसनेस, शुद्ध चेतना स्वरूप आहे. जेथुनी चराचर हरिसी भजे, चराचर. आता हे समजून घेऊया. जसं भगवंत म्हणतात की मी प्रत्येकाच्या ठाई आहे, मी चराचरात आहे, मी कणाकणात आहे. तर जर मी कणाकणात असेन तर मी सगळ्या प्राणीमात्रांमध्ये आहे, सगळ्या पशुपक्ष्यांमध्ये आहे, प्रत्येक मनुष्याच्या जागी मी आहे. मग प्रत्येक मनुष्याच्या आतमध्ये जर मी आहे तर तिथून तुम्ही मला भजू शकता. जसं आपण आजच्या काळात म्हणतो की कनेक्शन होतं. कनेक्शन कुठल्या गोष्टींमध्ये होतं? जे एकमेकांशी संवाद साधू शकतात.
ठीक आहे. मग जर ते आपल्याच मध्ये आहे त्या परमात्म्याचा अंश, तर तो अंश आपल्या परमात्म्याशी, आपल्या मास्टरशी संबंध करू शकतो का? कनेक्शन करू शकतो का? तर करूच शकतो, कारण तो त्याचाच अंश आहे. पण म्हणून माऊली काय म्हणतात, जेथुनी चराचर हरीसी भजे. हरीसी भजे म्हणजे आता समजा आपल्याला <coughs> आपण म्हणतो ना की भगवंताच्या आज्ञेशिवाय एक पान सुद्धा हलू शकत नाही. तसंच आपण जे काही करतो, वागतो, म्हणजे आपल्याला जे काही नवीन विचार येतात ते काय असतात, भगवंतच आपल्यामध्ये ते निर्माण करत असतो, विचाराचे तरंग. मग तेथूनच आपल्याला जर भजायचं आहे हरीला, तर जेथून चराचर हरीसी भजे. भजे म्हणजे काय, तर ते कनेक्शन करतात चराचर हरीसोबत, जिथून करतात. तर जिथून करतात म्हणजे कुठून करतात, तर त्याचा अंश जो आपला आत्मा आहे, त्या आत्मा अमर आहे. हे आपण आपल्या सगळ्यांना माहीत असेलच, बऱ्याचदा ऐकलंही असेल की आत्मा अमर आहे. आपण मेलो, आपण देह सोडला की आत्मा एक शरीर बदलतो, दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. जो काही आपला पाप पुण्याचा हिशोब असतो तो होतो, आपण कुठल्या योनीत जाणार ते ठरतं आणि शरीर बदलतं, बरोबर आहे. मग तो आत्मा जो आहे त्याला आकार नाही, गंध नाही, रूप नाही, तो व्यक्त होऊ शकत नाही, त्यामुळे तो निर्गुण आहे. आत्मा सुद्धा निर्गुण आहे, परमात्मा सुद्धा निर्गुण आहे. त्याला आपण धुवू शकत नाही, त्याला आपण जाळू शकत नाही. हे सगळं वर्णन गीतेमध्ये आलेलं आहे की आत्मा कसा आहे. त्याला आपण स्पर्श करू शकत नाही, त्याचा वास येत नाही, त्याला आपण अ, स्पर्श करू शकत नाही, जाळू शकत नाही, धुवू शकत नाही, त्याला आपण काहीच करू शकत नाही, कारण ती शुद्ध चेतना आहे जी आपल्यामध्ये वास करत असते. भगवंताची आज्ञा आली, ती चेतना संपली की माणूस दगावतो, माणूस मरतो. तर हे सगळं भगवंताच्या आज्ञेने चाललेलं आहे. ते जे कॉन्शियसनेस आहे आपल्या आतमधला, तो कॉन्स्टंटली त्याच्या परमात्म्यासोबत टचमध्ये आहे, असं आपण साध्या भाषेत जे कळू शकेल अशा भाषेत म्हणूया. पण तरी जोपर्यंत आपण आता याचे थोडंसं पुढचं मी सांगेल, काही जणांना कदाचित ते अवघड वाटू शकतं की अजून आपण द्वैत भावावर आहोत, आपण चर्चा करत आहोत. द्वैत भाव म्हणजे काय, की दोघं जण, दोघं जण म्हणजे काय, आपण भक्त आहोत आणि देव भगवंत आहे, की आपण काहीतरी करतो आहोत त्याची कृपा करून घ्यायला किंवा त्याला त्याचं नाम घ्यायला. तर जोपर्यंत हे दोघं वेगळे वेगळे आहेत तोपर्यंत तो द्वैत भाव असतो. आणि जेव्हा भक्त आपल्या मार्गावर खूप प्रगती करतो, जेव्हा त्याला समजतं, उमजतं की हे सगळं अद्वैतच आहे, आपण आपल्या जी चेतना आहे ती तीच आहे, आपणच ते आहोत.
आपल्यातच परमात्म्याचा अंश पूर्णपणे आहे. त्यामुळे तो द्वैत भाव जाऊन अद्वैत भाव येतो की आपल्यामध्येच देव आहे, आपल्याला दुसरीकडे म्हणजे दुसऱ्यामध्ये शोधायची गरज नाही, तो आपल्यामध्येच आहे. पण आता आपण अजून म्हणजे तिसऱ्याच अभंगाचं निरूपण करतोय, तर आपण त्याच्यामध्ये जास्त खोलामध्ये नको जाऊया, कारण मग गोंधळ होईल बऱ्याच जणांचा किंवा काही जणांचा. म्हणून जेथून चराचर हरिसी भजे, द्वैत भावाने समजावून सांगतोय आपण की अव्यक्त निराकार नाही त्या आकार, जेथून चराचर हरिसी भजे. जिथून चराचर हरिसी हरीला भजतं, हरीशी कनेक्ट होतं आजच्या भाषेत म्हणू शकतो, ते जे आहे ते अव्यक्त आहे, निराकार आहे, त्याला आकारच नाही असं ते आहे, ज्याला शुद्ध चेतना असं देखील आपण म्हणू शकतो. शेवटचे ओवी खूप महत्वाची आहे. ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय. ज्ञान ज्ञानोबा माऊली काय म्हणतात की हे सगळं जरी असलं, सगुण असेल निर्गुण असेल, तर जोपर्यंत तुमच्या मनामध्ये हे रामकृष्ण आहे, राम आणि कृष्ण ही सगुण रूपं आहेत भगवंतांची आणि जी सर्वसामान्यपणे भजली जातात सगळीकडे, तर ते जर आपण मनात ठेवलं, ज्ञानोबा माऊलींना ध्यानात ठेवलं, म्हणजे हे सगळं स्मरणात ठेवलं, ज्ञानोबा माऊलींना ध्यानात ठेवलं म्हणजे ते जे काही सांगत आहेत विचार, ते जर आपण समजावून घेतले, ध्यानामध्ये ठेवले आणि रामकृष्णाला मनी पकडलं तर अनंत जन्मोनी पुण्य होय. अनंत जन्माचं जे पुण्य आहे तेच मिळेल असं जर केलं तर, असा बोध तुम्हाला व्हावा असं ज्ञानोबा माऊली सांगतात. म्हणजे हे कधी होतं, जेव्हा मी अनंत जन्मान जन्म जन्मांतरी जी पुण्य फळाला येतात तेव्हा माणूस या बोधावर येतो की शुद्ध चेतना आहे, ते निर्गुण आहे, ते निराकार आहे आणि ते आपल्यामध्येच आहे, आपल्याला त्याला भजायचं आहे, सगुणाकडून निर्गुणाकडे जायचं आहे. सत्वरज तमामध्ये तिन्ही निव तिन्ही प्रवृत्ती असतात. जसे मी म्हटलं पदार्थ असतात, तसं आपलं वागण्यामध्ये त्याला प्रवृत्ती म्हणू शकतो. तर प्रवृत्ती असतात, तर आपल्यामध्ये सर्वसामान्यतः राजसी असते, म्हणजे खूप थोड्या लोकांचे जे संत महात्मे असतात, साधूजन असतात, त्यांच्यामध्ये सात्विक गुण असतो, पण सर्वसामान्यपणे आपल्यात राजसी गुण असतो की आपल्याला आपलं व्यवस्थित सगळी कुटुंब हवं, आपल्याला आपण कोणाला त्रास देणार नाही, आपण पण कोणी आपल्याला त्रास दिला तर आपण मग चिडतो, आपल्याला क्रोध येतो, रोग राग येतो.
तर सर्वसामान्यपणे राजसी गुणावर असतो आपण. तर आपल्याला राजसकडून सात्विकतेकडे जायचं आहे. मग त्यामध्ये आपल्याला वृत्तीत बदल करावा लागतो, आपल्याला खाण्यापिण्यात बदल करावा लागतो. तर त्याच्यामध्ये पण असंच आहे की प्रवृत्तीकडून निवृत्तीकडे जायचं, या सगळ्यातून आपल्याला निवृत्त व्हायचंय. आपल्याला कशाचाच साठा करायचा नाही, संचय करायचा नाहीये. असं म्हणतात की आता समजा आपण, म्हणजे थोडासा वेगळा आहे हा विचार, पण आपल्या माघारी आपलं किती सामान पाहिजे, तर जे कमीत कमी वेळात ते घरच्यांना सगळं बांधता येईल आणि फेकून देता येईल, म्हणजे जे काही आपल्या रोजच्या गोष्टी असतील ज्या कोणी नंतर वापरणार नाही, ते एवढंच आपण जे आपल्याला कमीत कमी गरजेचं लागतं तेवढ्याच वस्तू आपण ठेवाव्या. म्हणजे मी वस्तूंच्या बाबतीत म्हणते की मला हे पण हवंय, पंधरा वर्ष जुनं माझं हे भांडं आहे, ते भांडं आहे, मला ते ठेवायचंच आहे, मला ते ही साडी आहे लग्नातली आणि ती आता मला आयुष्यभर ठेवायचीच. असं आपण प्रत्येक गोष्टीवर इच्छा, प्रत्येक गोष्टीवर मन आपलं ठेवतच जातो आणि मग वस्तूंचा संग्रह हा वाढत जातो. तर ह्याच्यात चूक काही नाहीये, पण ही राजसी वृत्ती, आपण संचय करत राहतो, मग आपली इच्छा त्यात अडकते, आपलं मन त्यात अडकतं आणि सोडवत नाहीत. गोष्टी सोडवता आल्या पाहिजेत, गोष्टी सोडता आल्या पाहिजेत. आपल्याला प्रवृत्तींकडून निवृत्तीकडे जायचंय, हे सगळं सोडून देऊन पुढे पुढे जायचं आहे, एवढंच लक्षात ठेवायचंय. त्यामुळे हा जो अभंग आहे हा आपल्याला एकूणच सगुण म्हणजे काय, निर्गुण म्हणजे काय, आणि सगुणातूनच निर्गुणाकडे जाता येतं. म्हणजे असं नाहीये की निर्गुण आहे, आपल्याला समजलं की परमात्मा निर्गुण आहे म्हणजे सगुण रूपाला भजायचं नाही का, तर नाही, असं नाही. सगुण रूपातूनच आपल्याला निर्गुणाचं निर्गुणाची प्राप्ती होऊ शकते. कारण आपली तेवढी समज नाही की आपण निर्गुणाला भजू शकतो, आपण सगुणालाच पूजू शकतो. आपल्याला हेच माहिती आहे की सत्यनारायणाला केळीचा प्रसाद करायचा आहे, शिरा म्हणजे शिरा केळीचा प्रसाद करायचा, आपल्याला तेच सगळं माहिती आहे, सगुण रूपातलीच भक्ती आपल्याला माहिती आहे. पण आपण ते सगळं केलं तरच आपण निर्गुणाकडे जाऊ शकतो असं माऊली म्हणतात. अशा पद्धतीने हा अत्यंत चांगला की सगुण म्हणजे काय, निर्गुण म्हणजे काय, आपल्यामध्ये जो आत्मा आहे, जी शुद्ध चेतना आहे, त्याचं स्वरूप काय आहे, तो कसा त्या हरीशी भजत असतो, म्हणजे कसा तो त्या हरीशी, हरीशी म्हणजे कोण, तर इथे परमात्मा. जिथे जिथे हरी आलेला आहे तिथे तिथे परमात्मा असं समजून घ्यायचं आहे. त्याच्याशी नेहमी तो बांधलेला असतो किंवा आजच्या भाषेत कनेक्टेड असतो. ज्ञानदेवा ध्यानी, मला हा खूप आवडतो अभंग, त्यामुळे मी तासन तास यावर बोलू शकते. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी. आपल्याला सतत सतत आणि सतत रामकृष्ण मनात ठेवायचे. मग आता काही जण म्हणतील याच्यामध्ये रामकृष्णच दिलेलं आहे, मग मला तर मी गणपतीची उपासना करते, मग गणपती नाही का पूजायचा किंवा त्यांची नाही का आराधना करायची, किंवा मी देवी भक्त आहे देवीची नाही का करायची. तर असं नाही आहे. तुम्हाला परत परत तेच सांगते की तुम्हाला जो कुठला परमात्मा आवडत असेल, त्याचं जे रूप आवडत असेल असं म्हणूया. आणि मग आपल्याला बघायला गंमत येते की मग ते भांडत बसतात. आपण वर्तमानपत्रात वाचतो की शैव लोक आहेत, वैष्णव लोक आहेत, त्यांच्यात काही वाद आहेत किंवा दोन कुठल्या मंदिरांमध्ये वाद आहेत. तर या सगळीकडे बघताना आपल्याला हे समजलं पाहिजे की हे कुठल्या म्हणजे जे काही भगवंतांचे जे काही गीतेमध्ये विचार सांगितलेले, गीतेवरूनच ज्ञानेश्वरी आहे, ज्ञानेश्वरीचाच सार म्हणजे हरिपाठ आहे. तर या सगळ्यामध्ये जे काही भगवंतांनी सांगितलेलं आहे की मी चराचरामध्ये मीच आहे, मीच सगळं आहे, ह्या सगळ्याचा विसर लोकांना पडतो आणि मग आपापसातच आपण भांडत बसतो, हा देव चांगला, तो देव चांगला. असं काही नाही. तुम्हाला जे पटतं ते तुम्ही करा. नाम घ्या, कुठलंही नाम घ्या आणि भगवंना भगवंताला भगवंताची प्राप्ती करून घ्या. एवढाच संदेश ज्ञानोबा माऊली देतात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री पंढरीनाथ महाराज की जय.